अवकाळीचा जोर शेतकऱ्यांच्या जीवाला घोर. साहेब, माझ्या शाळेच्या फीचं काय?
साहेब, आमची तुम्ही मदत करा.
कांदा भिजल्यानं चिमुरडीला अश्रू अनावर. वडिलांनी कष्टानं पिकवलेलं लाल सोनं वाचवण्यासाठी अवघ्या 6 वर्षांच्या मुलीची ही सुरू असलेली धडपड आणि डोळ्यात दाटलेले अश्रू. जमेल तेवढे कांदे वेचण्यासाठी चिमुकल्या हातानं ती आपल्या आई-वडिलांना मदत करते. या लेकीनं काही दिवसांपूर्वीच वडिलांकडे नवी चप्पल घेण्याची मागणी केली होती आणि शेतकरी बापानंही कांदा विक्री झाल्यावर नवी चप्पल घेऊन देण्याचा लेकीला वादा केला. मात्र अवकाळी पावसानं सर्व होत्याचं नव्हतं केलं.
कांदा विकल्यावर तुला तुझी शाळेची फी भरवतो, आता तुला नवी चप्पल घेतो, दप्तर घेतो. आता आमचे कांदे पाऊस आल्यामुळं आता आमचे कांदे वाहून गेले पाण्यात. साहेब, आमची तुम्ही मदत करा. हे बघा, आमचे कांदे असे झाले. ह्यांना कोण मदत देणार? मी कशी जाऊ आता शाळेत?
आष्टी तालुक्यातील शेतकरी महेश दरेकर यांच्या जवळपास 300 गोणी कांद्याचा पावसामुळे अक्षरशः चिखल झालाय. कांदा भिजल्यानं दरेकर कुटुंबाची 5 महिन्यांची मेहनत आणि लागवडीसाठीचा 80 ते 90 हजारांचा खर्च पाण्यात गेलाय. ज्यातून उत्पन्न मिळणार होतं तो कांदाच भिजल्यानं कुटुंब हवालदिल झालंय.
आमचा सगळा कांदा शेतात 3 एकर होता. त्याला खर्च सगळा मिळून 80-90 हजारापर्यंत झाला. खत, बी, बियाणं लावणं, मजुरी सगळं, त्याला फवारणी आणि त्या कांद्यावर खूप अपेक्षा ठेवलेल्या आम्ही. पण पाऊस असा अवकाळी पाऊस येईन आम्हाला पण नव्हतं माहिती. सगळा शेतातच कांदा होता. शेताच्या बाहेर काढला तरी तो पाण्यातच आहे. आमची 5 महिन्याची मेहनत सगळी पाण्यामध्ये आहे. त्याला आता आम्ही बोलणार तरी काय? आमची सरकारला एकच विनंती आहे की आमच्या कांद्याची आम्हाला नुकसान भरपाई द्या तुम्ही.
रक्ताचं पाणी करून शेतकरी मेहनतीने शेती करतो, मात्र अवकाळी पावसामुळे नाशिक, जळगाव, अकोला, हिंगोली, सांगली, सोलापूरमधील अनेक शेतकऱ्यांच्या पिकाला फटका बसलाय. अवकाळी पावसानं हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांनी सरकारकडे नुकसान भरपाईची मागणी केली आहे. आता बळीराजासाठी मदतीचा हात पुढे येतोय का ते पाहणं महत्त्वाचं आहे. Bureau report, Saam TV news.